मी सुधीर सूर्यकांत पाटील, सध्या नेमणूक मेढा पोलीस स्टेशन. मान्य पोलीस अधीक्षक सातारा आणि मान्य अप्पर पोलीस अधीक्षक कडुकर मॅडम यांच्या आदेशाने मी मेढा पोलीस स्टेशन येथे प्रभारी अधिकारी म्हणून नियुक्त आहे. आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये संपूर्ण जावली तालुक्यात जे कोणी अवैध धंदे करणारे आहेत त्यांनी आत्ताच सावध होऊन जावं. जे कोणी अवैध धंदे करताना मिळून येतील त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई केली जाईल. तसेच ज्यांच्यावर यापूर्वी गुन्हे दाखल आहेत त्यांना तडीपार करण्याचा प्रस्ताव वरिष्ठांना सादर केला जाईल. तसेच मेढा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. तसेच वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ज्या काही कारवाई करायच्या आहेत त्या आम्ही प्रामाणिकपणे करणार आहोत. तसेच गावामध्ये नागरिकांना स्थानिक पातळीवर ज्या कोणाच्या काही अडचणी असतील, समस्या असतील किंवा गावात कोणाचा त्रास होत असेल तर त्याबाबत त्यांनी मेढा पोलीस ठाणे येथे समक्ष माझ्याशी चर्चा करून त्याबाबत तक्रार दिली तर त्यांच्या तक्रारीची दखल घेऊन योग्य ती कारवाई केली जाईल. तसेच सध्या आता येणाऱ्या आगामी काळामध्ये 10वी 12वीची बोर्ड परीक्षा सुरू होत आहे. त्या अनुषंगाने शाळेमध्ये मेढा पोलीस ठाणेमार्फत योग्य तो पोलीस बंदोबस्त नेमण्यात येणार आहे. त्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांनी भयमुक्त वातावरणात परीक्षा द्यावी. तसेच कोणताही शॉर्टकट वापरण्याचा प्रयत्न करू नये, कॉपीचा वापर करू नये, प्रामाणिकपणे परीक्षा द्यावी. येणाऱ्या सण उत्सव काळामध्ये सर्वांनी शांततेमध्ये सलोख्याने आपली यात्रा उत्सव सण साजरे करावेत याबाबत मी सर्वांना आवाहन करत आहे.
यांच्या शाळेच्या संदर्भात काही तक्रारी असतील किंवा जे काही टपोरी मुलं आहेत त्यांच्याबद्दल काही तक्रारी असेल तर त्यांनी न घाबरता इथं आम्हाला कळवावं किंवा त्यांच्या घरात कोणी मोठे असतील तर त्यांच्या मार्फतीनं आमच्यापर्यंत माहिती कळवावी, आम्ही त्यांच्यावर कारवाई करू.